नमस्कार मंडळी, Rohini's recipe चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने थंडगार असा मठ्ठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे, झटपट बनवून तयार होतो आणि मस्त थंडगार असा लागतो. तर त्याच्यासाठी एका खलबत्त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरे घ्यायचे आहेत. नंतर इथे आपल्याला एक अद्रकाचा तुकडा घ्यायचा आहे आणि 2 ते 3 हिरवी मिरची, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्या प्रमाणात घ्यायचे आहेत आणि मीठ घालून याला छान असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक याला वाटून घ्यायचं, जेवढं शक्य होईल तेवढं याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं जे वाटण आहे ना ते आपल्याला या ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. परंतु हे मिक्स करून घेत असताना तुम्हाला जर हे दाताखाली आलेले आवडत नसेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि त्याला गाळून घ्या आणि मग ते ताकामध्ये घालून घ्या. तर इथे आता मठ्ठा बनवायला घेऊया. त्याच्यासाठी एक इथं मातीचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये मी एक वाटी थंडगार असं दही घेतलेलं आहे. आता याला आपल्याला मस्त असं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे याचा आपल्याला ताक बनवायचा आहे. तर तुम्ही रवीच्या मदतीने पण याचा ताक बनवू शकता. आता थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि पाणीसुद्धा घालत असताना आपल्याला एकदम थंडगार असं पाणी घालायचं आहे. परत थोडंसं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजेच आता आपल्याला इथे छान असं ताक बनवून घ्यायचं आहे. एकसारखं छान ताक बनवून झालं की नंतर आपल्याला याच्यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान याला मी व्यवस्थित बनवून घेतलेला आहे आणि आणखीन थोडंसं थंड पाणी घालून घेतलं. नंतर वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हा मसाला तुम्ही पाण्यामध्ये घालून त्याला गाळून घेतला ना तरी चालेल आणि असाही टाकला तरी चालेल. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही इथे एक चमचाभर साखर पण घालू शकता, परंतु मी अशाच पद्धतीने मठ्ठा बनवते. तुम्हाला आवडत असेल आंबट गोड तिखट तर असं थोडंसं याच्यामध्ये साखर पण घाला आणि सर्वात शेवटी आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एकदम झटपट असा आपला हा थंडगार मठ्ठा बनवून तयार होतो. आता आपण सर्व करायला घेऊया. तर त्याच्यासाठी इथे मी छोटे छोटे मटके घेतले आणि त्याच्यामध्ये हा मठ्ठा मी सर्व करते. मस्त छान वाटतं याच्यामध्ये प्यायला आणि दिसायला पण खूप छान असं दिसतं. मातीचे भांडे वापरले ना तर त्याची चव आणखीनच छान येते. अशा पद्धतीने इथे थंडगार मठ्ठा मी सर्व करून घेतला. एकदम झटपट असा बनवून तयार होतो. अगदी 2 मिनिटात बनणारा असा हा आपला थंडगार मठ्ठा इथे बनवून तयार झालेला आहे. लग्न मंडपाच्या पंक्तीमध्ये आपल्याला नेहमी हा प्यायला भेटतो. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही पण मठ्ठा बनवून पहा, अतिशय चविष्ट असा लागतो. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.